आहात आता. त्या पक्षाच्या दर आठवड्याला बैठका होत आहेत. तुमच्याच तुमच्या जिल्ह्यातले एक नेते येतच नाही त्या बैठकीला, छगन भुजबळ. ते काय नाराज आहे? तुम्ही दूर करणार की त्यांची नाराजी? तुम्ही जिल्ह्यातले आहात तुम्ही.
नाही, भुजबळ साहेब तसं मागच्या आत्ताच्या एका मंगळवारी आले नाही, त्याच्या पाठीमागच्या मंगळवारी आले नव्हते. बाकी इतर वेळेला आले होते ते. शिर्डीला जेव्हा आमचं हे झालं, मेळावा झाला, तेव्हा भुजबळ साहेब आले होते. येऊन लगेच गेले.
पण नाराज होऊन गेले ते लगेच.
तब्येतीचं नाराज होऊन नव्हते गेले, थोडी तब्येतही आणि इथं त्यांनी जो काही एक 10-12 वर्षापासून काय त्याला म्हणतात हे रनिंग वगैरे घेतात, म्हणजे त्या स्पर्धा, त्याचं नियोजन हे 10-12 वर्षापासून ते करतात. आणि म्हणून मग तिथं दादांना सांगून दादांनी क्रीडामंत्री म्हणून.
आहात आता. त्या पक्षाच्या दर आठवड्याला बैठका होत आहेत. तुमच्याच तुमच्या जिल्ह्यातले एक नेते येतच नाही त्या बैठकीला, छगन भुजबळ. ते काय नाराज आहे? तुम्ही दूर करणार की त्यांची नाराजी? तुम्ही जिल्ह्यातले आहात तुम्ही.
नाही, भुजबळ साहेब तसं मागच्या आत्ताच्या एका मंगळवारी आले नाही, त्याच्या पाठीमागच्या मंगळवारी आले नव्हते. बाकी इतर वेळेला आले होते ते. शिर्डीला जेव्हा आमचं हे झालं, मेळावा झाला, तेव्हा भुजबळ साहेब आले होते. येऊन लगेच गेले.
पण नाराज होऊन गेले ते लगेच.
तब्येतीचं नाराज होऊन नव्हते गेले, थोडी तब्येतही आणि इथं त्यांनी जो काही एक 10-12 वर्षापासून काय त्याला म्हणतात हे रनिंग वगैरे घेतात, म्हणजे त्या स्पर्धा, त्याचं नियोजन हे 10-12 वर्षापासून ते करतात. आणि म्हणून मग तिथं दादांना सांगून दादांनी क्रीडामंत्री म्हणून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.